नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत संविधान दिन या विषयावर खूप सोप्या व सुंदर चारोळ्या. संविधान दिन. माझे संविधान माझा अभिमान, माझे संविधान माझा अभिमान, वाढवली त्याने जगात आपुली शान, वाढवली त्याने जगात आपुली शान. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. थोर आपले संविधान, करूया त्याचा सन्मान. थोर आपले संविधान, करूया त्याचा सन्मान. नको राजेशाही, नको ठोकेशाही, नको राजेशाही, नको ठोकेशाही. संविधानाने दिली आम्हा महान लोकशाही. संविधानाने दिली आम्हा महान लोकशाही. सर्व भारतीय नागरिकास हक्क दिले समान, सर्व भारतीय नागरिकास हक्क दिले समान. माझे संविधान माझा जीव की प्राण, माझे संविधान माझा जीव की प्राण. धन्यवाद.